गुड मॉर्निंग मुलांनो.
Good morning sir.
मुलांनो, काल आपण गुणाकार आणि भागाकार शिकलो, याच्यावरचे गणितही शिकलो. आज आपण त्यांची रिव्हिजन घेऊया. मी तुम्हाला पाढेपाठ करायला सांगितले होते, तुम्ही केले आहेत का मुलांनो पाढेपाठ?
हाव सर, हाव सर, आम्ही पाडेपाठ केले.
हां, व्हेरी गुड. हां, आता मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो. हं? 8 अंडे 56 रुपयाला, तर एक अंड कसं पडलं? कोण सांगेल? हां गण्या, तूच सांग.
सर, पहिले तुम्ही धडी थैली नेत जा बा दुकानात. काय सर, तुमची थैली फाटकी असेल तर त्यातून तर अंड पडीनच ना हो.
अरे मूर्खा, मी नव्हतो गेलो दुकानात अंडे आणायला आणि मी कधीच फाटलेली पिशवी घेऊन जात नसतो.
मग सर कोण गेलतो बा दुकानात आणि त्यांना फाटकी थैली नेली तर आम्हाला काय विचारून राहिले अंड कसं पडलं तर? आम्ही काय एवढे रिकाम सोट थोडीच आहो की कोण दुकानात जाते, कोणाजवळ फाटकी थैली आहे आणि कोणाच्या थैलीतून अंड पडते ते पाहिले.
अरे नालायका, मला तर माहीतच आहे की तू पक्का रिकामचोट आणि ढब्बू आहेस. अरे या उदाहरणामध्ये असं आहे की 8 अंडीची किंमत 56 रुपये आहे, तर एका अंडीची किंमत किती?
किती?
हा, किती?
किती?
अरे मूर्खा, मी तुला विचारत आहे एका अंड्याची किंमत किती, तू मलाच विचारत आहे उलटा किती. तू सांग एका अंड्याची किंमत किती आहे?
हा, एका अंड्याची किंमत 9 रुपये.
9 रुपये? अरे मूर्खा, 9 कसे?
हाव सर, 9 रुपयेच काय या शितलीच्या दुकानात. मी कालच रात्री अंडे आणले तिच्या दुकानातून, तिच्या बापानं 9 रुपयानं दिलं मला एक अंड.
अरे गाढवा, आपल्याला या गणितात एक अंड किती रुपयाला मिळतं ते काढायचं आहे. कसं काढशील उत्तर? अरे दलिंदरा, किती आठी 56? काय करून राहिला गाढवा? पाडेपाठ नाही केले काय? हा, पाडेपाठ करायला पाहिजे होते ना, पाडे सांगितले होते ना मी तुला पाठ करायला. किती आठी 56 होते? अरे साती आठी 56 म्हणजे 7 रुपयाला एक अंड मिळतं.
काय म्हणजे एक अंड 7 रुपयाला काय सर?
हो.
हो शितले, तुझ्या बाप किती लुटून राहिला पुऱ्या गावले. हा, 7 रुपयाचा अंड 9 रुपयाला विकून राहिला. थांब आता तुझ्या बापाची कंप्लेंटच करतो मी पोलीस स्टेशनात.
ओ दलिंदरा, उद्या जर पाडे पाठ करून नाही आला तर सांगा झोडपीन. चल बस खाली. हा मुलांनो, आता मी दुसरा प्रश्न विचारतो. एक बाई 3 मिनिटात एक पोळी करते, तर 3 बाया 3 मिनिटात किती पोळ्या करतील? कोण सांगेल? हा, तू सांग गोप्या.
एक बी पोळी नाही करणार सर.
एक पण पोळी नाही करणार? ते कसं काय?
हो सर, तुम्हाला मालूम नाही काय, एका ठिकाणी एकापेक्षा जादा बाया आल्या तर एक बी पोळी होणार नाही. त्या बाया काहीच काम करणार नाही, काम गेलं खड्ड्यात, निरा बडबड बडबड चालू होते त्याची.
तुम्ही दोघंही खूप दलिंदर आहात रे. उद्या जर तुम्ही दोघांनी पाढेपाठ करून नाही आले ना तर लाथाडतो मी वर्गात तुम्हाला.